नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या सर्व योजनांच्या लाभासाठी एक नवीन निर्देश जाहीर करण्यात आलेला आहे. कोणकोणत्या योजनांमध्ये याचा समावेश होतो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच अशा योजनांचा चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला जातो. योग्य त्या व्यक्तीला योग्य त्या योजनेचा लाभ मिळत नाही. सोयाबीन कापूस अनुदान झाले, अतिवृष्टी अनुदान झाले, पीक विमा, ladaki bahini yojana यांसारख्या सर्व योजनांसाठी आधार लिंक बँक खाते असणे आवश्यक आहे. यासाठी सरकारकडून बँकांना आदेश देण्यात आलेले आहे. लाभार्थ्यांना वेळोवेळी निर्देश जाहीर करण्यात आलेले आहेत. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून एक राजपत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. यामध्ये मित्रांनो, कोणकोणत्या लाभार्थ्यांना कोणकोणत्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर आधार लिंक असणे बंधनकारक आहे किंवा आधार कार्ड बनलेले नसेल तर आधार कार्डच्या जागी पावती किंवा जोपर्यंत आधार कार्ड बनत नाही तोपर्यंत PAN card, bank passbook, driving licence यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट तुम्ही ओळखीचे प्रमाणपत्र म्हणून वापरू शकतात. मित्रांनो, सरकारचा एकच उद्देश आहे की आपल्या अनुदानात हे चुकीच्या व्यक्तीच्या खात्यात नाही जावे, यासाठी सरकारने या योजनेचं यामध्ये कोणकोणत्या योजनांचा समावेश, रोग भत्ता, मृत व्यक्तीच्या कुटुंबाला अर्थसहाय्य, नैसर्गिक आपत्तीमुळे विकास नुकसान आणि शेतकऱ्यांना अर्थसहाय्य, घराच्या दुरुस्त्या, लहान शेतकऱ्यांच्या मृत जनावरांच्या बदल्यात नवीन जनावरे खरेदी करण्यासाठी सहाय्य, अशा सर्व योजनांसाठी या आधार बँक खात्याचा सरकार वापर करणार आहे. त्यासाठी लवकरच आपले खाते हे अपडेट करा.